श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये गौरी आगमनाच्या निमित्ताने आपले मनःपूर्वक स्वागत. भाद्रपद शुद्ध सप्तमी या दिवशी ज्येष्ठा व कनिष्ठा गौरींची अनुराधा नक्षत्रावर स्थापना केली जाते. काही ठिकाणी गौरी ही गणपतीची आई पार्वती मानली जाते, तेथे फक्त एकाच गौरीचे पूजन केले जाते. तर काही ठिकाणी ज्येष्ठा व कनिष्ठा अशा दोन गौरी बसवल्या जातात. या गणेशाला भेटायला येतात असे समजले जाते. याबद्दलची पद्मपुराणातील कथा अशी. समुद्र मंथनातून चांगल्याबरोबर वाईट गोष्टी तसेच एकमेकींच्या अगदी विरुद्ध गुणांच्या अलक्ष्मी आणि लक्ष्मी या बहिणी प्रकट झाल्या. लक्ष्मीला पाहताच विष्णूंनी तिचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. परंतु आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने विष्णूंना सांगितले. विष्णूंनी अलक्ष्मीचा विवाह उद्दालक नावाच्या एका तपस्वी मुनींबरोबर लावून दिला. विवाहानंतर अलक्ष्मीला मुनींच्या आश्रमातील पवित्र वातावरण, मंत्र, स्तोत्र, पठण अजिबात आवडेना. तिने पतीकडे मला आवडणाऱ्या ठिकाणी घेऊन चला असा आग्रह धरला. उद्दालकांनी त्यांच्या दृष्टीने योग्य अशी अनेक ठिकाणे दाखवली, पण अलक्ष्मीला ती पटली नाहीत. शेवटी कंटाळून त्यांनी तिला एका पिंपळाच्या झाडाखाली बसवून ते वनात पळून गेले. तेव्हा पतीची वाट पाहून कंटाळून रडत बसलेली अलक्ष्मी विष्णूंना दिसली. तिची सगळी हकीकत ऐकून घेऊन त्यांनी तिचे सांत्वन केले आणि तिला आवडणाऱ्या तीन गोष्टी त्यांनी मान्य केल्या. पहिली गोष्ट म्हणजे जिथे आळस, अस्वच्छता, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिचा वास असेल. दुसरी गोष्ट म्हणजे अलक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली वास्तव्यास असेल, मात्र शनिवारी पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालणाऱ्या व्यक्तीला अलक्ष्मी दुःख पीडा देणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठा नक्षत्रावर ती लक्ष्मीबरोबर घरोघरी पूजनीय असेल.
तेव्हापासून गौरी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. ज्येष्ठा गौरी म्हणजे अलक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे कनिष्ठा गौरी. त्या दिवशी अलक्ष्मी ज्येष्ठा गौरीच्या रूपाने आपल्या घरी येते. लक्ष्मी आपल्या घरीच असते, म्हणून ती मागच्या दाराने घराच्या पुढे येऊन ज्येष्ठा गौरीचे स्वागत करते. अशी प्रथा गौरी बसवताना दिसते. स्थलपरत्वे गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा वेगवेगळ्या आहेत. काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात, तर काही कुटुंबात पाणवठ्यावर जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी 5 मडक्यांच्या उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे ठेवून त्या उतरंडींना साडीचोळी नेसवतात, तर काही घरात 2 धान्याच्या राशी करून त्यावर मुखवटे ठेवतात. कोणी लोखंडी स्टँडवर मुखवटे ठेवून त्यांना साडी नेसवतात, तर कोणी सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटे ठेवतात किंवा गहू तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून त्याची पूजा करतात. अशा विविध रूपात घरोघरी गौरींचं आगमन होतं. मुहूर्त पाहून गौरी आपापल्या परंपरेनुसार घरात आणल्या जातात. गौरी घरात आणताना त्यांच्या वाटेवर लक्ष्मीच्या पावलांचे, रांगोळीचे, हळदी कुंकवाचे ठसे काढले जातात. त्यावरून घंटानाद करत घराच्या उंबऱ्यापर्यंत आणल्यानंतर त्यांना औक्षण करून घरात घेतले जाते. त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील तिजोरी, कपाटासह संपूर्ण घर दाखवले जाते आणि नंतर त्यांची स्थापना केली जाते. त्यांना हळदी कुंकू वाहून औक्षण केले जाते. यालाच गौरी आवाहन असे म्हणतात. पहिल्या दिवशी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. दुसऱ्या दिवशी मात्र ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा आरती करतात आणि त्यांना लाडू, करंजी, चकली यासारख्या फराळांचा आणि फळफळावांचा नैवेद्य दाखवतात. दुपारी पुरणपोळी, 16 भाज्या, चटणी, पंचामृत, कढी, आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे अशा ताटभर पदार्थांचा गौरींना भोजनासाठीचा नैवेद्य दाखवतात. सायंकाळी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. गौरींची पूजा आणि आरती करून खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. पुनरागमनायच म्हणजे पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकून मुखवटे खाली उतरवतात.
असे त्यांचे विसर्जन केले जाते. यानंतर बहुसंख्येने अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन केले जाते आणि गौरी गणपती उत्सवाची सांगता होते. यानंतर भेटूया पितृऋण मुक्तीसाठी भाद्रपद महिन्यातील पितृपक्षाच्या निमित्ताने भाद्रपद भाग 5 मध्ये. धन्यवाद.